नमस्कार, Amazing for Everything या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत तुरीच्या दाण्यांची आमटी. तर या तुरीच्या शेंगा ओल्या बाजारात देखील या मिळतात. तर ह्या गावावरून गावरान तुरीच्या शेंगा आल्या होत्या आणि या मस्त याची चविष्ट अशी भाजी तयार होते. तर मी इथे सरबरीतच याची भाजी करून घेतलेली आहे. एकदम चविष्ट आणि गावरान पद्धतीने आपण आज याची आमटी बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी तुरीचे असे दाणे काढून घेतलेले आहेत. हे चांगले मंद आचेवर असे भाजून घ्यायचे. हे बघा, भाजताना एवढा मस्त वास येतोय आणि हे खमंग असे भाजून घ्यायचे. थोडेसे याला डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचे. बघा, चांगले भाजलेले आहेत. आता हे मी काढून घेते. थंड झाल्यावर हे आपल्याला मिक्सरवर बारीक करून घ्यायचेत. तर हे बघा, थंड झाल्यावर मिक्सरमध्ये मी हे बारीक करून घेतलेले आहेत. आता आपण एक वाटण तयार करून घेणार आहोत. इथे मी 5-6 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आपल्या आवडीनुसार कमी जास्त तिखट करू शकता. लसणाच्या पाकळ्या 3-4 घेतलेल्या आहेत. कोथिंबीर घेतली आणि हळद घातली अर्धा चमचा. हे मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. त्याच्यासोबतच मी शेंगदाणे वाटून घेणार होते पण विसरले. आता परत शेंगदाणे घालून आपण थोडंसं पाणी घालून हे वाटून घेतलेले आहे. तर चांगली पेस्ट अशी बारीक करून घ्यायची. एका कढईमध्ये एक पळी तेल एवढंच घालून घ्यायचं आहे. जास्त तेल वगैरे काही घालायची गरज नाही, कारण याला तरी वगैरे नसते. तर तेल चांगलं कडकडीत गरम झाल्यावर याच्यामध्ये मोहरी घालून घ्यायची आणि जिरं घालून घ्यायचं आहे. जिरा आणि मोहरी चांगली तडतडल्यावर आपण याच्यामध्ये आता आपण जे वाटण करून घेतलेलं आहे ते घालून घ्यायचं आहे. वाटण बारीकच वाटायचं आहे, म्हणजे आपण जे शेंगदाणे घातलेले असतात त्याची ही टेस्ट छान येते. तर असं तेलावर वाटण आता चांगलं परतून घ्यायचं आहे. थोडंसं तेल सुटेपर्यंत ह्याला चांगलं वाटण परतून घ्यायचं आहे. तरी बघा, मी त्या मिक्सरच्या भांड्यातच थोडंसं पाणी घालून याच्यामध्ये घालून घेतलं आहे. वाटण चांगलं शिजवून घ्यायचं आहे. हे वाटण आता आपल्याला चांगलं शिजवून घ्यायचं आहे. याच्यावर झाकण ठेवायचं, म्हणजे हे वाटण बघा शिजताना असं उडतं, म्हणजे गॅसवर वगैरे डाग पडणार नाहीत असं झाकण ठेवले. आता आपण हे उघडून बघणार आहोत शिजले का वाटण ते. तर हे बघा, मस्त वाटण शिजलेलं आहे, वासही छान येतोय. आता जे आपण तुरीचे ओले दाणे भाजून घेऊन ते मिक्सरवर बारीक केलेले आहे. जास्त बारीकही करायचे नाही, थोडेसे जाडसरच ठेवायचे, म्हणजे छान भाजी लागते. तर हे बघा, थोडंसं पाणी घातले, गरम पाणी घालायचं आहे आपल्याला. अगोदर थोडंसंच पाणी घालून शिजवून घ्यायचं आहे. तर हे बघा, चांगलं मिक्स केलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घातलं आहे. मीठ घातल्यानंतर असं सगळीकडून हलवून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून 5 मिनटं आपल्याला हे चांगलं शिजवून घ्यायचं आहे. तर हे तुरीचे दाणे आणि वाटण जे केलेलं असतं त्याची चांगली अशी टेस्ट उतरते आणि मस्त टेस्ट देखील येते. तर हे बघा, आता आपण चांगलं शिजवून घेतलं आहे. आपल्याला अजून ह्याची थोडीशी पातळ भाजी करायची म्हणून मी याच्यामध्ये गरमच पाणी घालून घेतलं आहे. तर अजून 2 वाट्या पाणी घालून घेतले मी याच्यामध्ये.
तर ह्याच्यामध्ये आपल्याला किती भाजी करायची एवढं पाणी अजून घालता येतं, कारण हे भरपूर घट्ट आहे. तर मी ही 4 जणांसाठी भाजी बनवलेली आहे. मस्त भाजी तयार झालेली आहे. आता याच्यामध्ये आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेणार आहोत आणि भाजी चांगली उकळी येऊ द्यायची. तर याच्यासोबत ज्वारीची भाकरी किंवा बाजरीची भाकरी मस्त लागते किंवा नुसता भात असेल तरीही मस्त लागते भातासोबतसुद्धा. तर कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि Amazing for Everything या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मी याच्यासोबत भाकरी केलेल्या आहे ज्वारीच्या. तर ही भाजी बघा मस्त अशी दाटसर झालेली आहे. याच्यासोबत कांदा आणि मस्त भाकरी अशी चुरून खायची. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा. लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.